नमस्कार, होमस्टाईल कुकिंगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे काळ्या खेकडी, बेसन पीठ भरून बनवणार आहे. इकडे मी खेकडी सगळे स्वच्छ धुवून घेतलेत. हा वरचा भाग आहे खेकडीचा, याच्या आतमध्ये घाण असते ते काढून घ्यायची स्वच्छ. हा आतमधला भाग आहे, हे नांगे, हे पण नांगे आणि हे खेकडीचे पाय मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. रश्श्यामध्ये टाकायचे त्याचा रस्सा वाटून घेते, थोडंसं पाणी घालून असं बारीक वाटून घेतले मी पाय. थोडंसं पाणी घालायचे आणि चमच्याने हलवून घ्यायचे. आता हे पाणी गाळणीने असं गाळून घ्यायचे आणि हे पाणी काढले आपण ते रश्श्यामध्ये घालायचे. रश्श्याला छान चव येते. आणि एवढं पाणी मी काढून घेतले ते आपण नंतर घालू रश्श्यात. तर रश्श्यासाठी आपण मसाला काढलाय, कांदा घेतलाय, खोबरं, कोथिंबीर, एक दोन हिरवी मिरची घेतली आहे, आलं, लसूण आणि अख्खा गरम मसाला घेतलाय थोडासा. आता मी हा मसाला वाटून घेते आधी. वाटून झाल्यावर दाखवते. झालाय आता मसाला वाटून. आता बनवायला घेऊ आपण कालवण. तेल टाकलंय, त्यानंतर घालायचा हा वाटलेला मसाला. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे एक दोन मिनिटं. त्यानंतर घालायची हळद, लाल मसाला, चवीपुरता मीठ, पाणी घालते शिजायला मसाला. आता खेकडी घालायची नांगे, हा आतला भाग.
चांगलं एकजीव करून घ्यायचं मसाला. झालंय मिक्स करून. आता हे घालायचे पाणी, हे वाटून घेतलेलं आपण ते नांगेचं. झालंय पाणी घालून. थोडंसं जास्तच पाणी घालायचं आहे रश्श्यामध्ये, कारण की आपल्याला भरून करायचे आहेत ना ते वरचे कवर, ते बेसन पीठ शिजायला वेळ लागतो, म्हणून जास्त पाणी घाला. आता मी झाकण ठेवून उकळी यायला ठेवते. असं ठेवलंय उकळी यायला, तोपर्यंत आपण बेसन पीठ घेतलंय ते भाजून घ्यायचे. थोडंसं तेल टाकून तेल घालायचे थोडंसं भाजताना, हलकं भाजलं जातं बेसन पीठ. थोडंसं सोनेरी रंग येस तोपर्यंत भाजायचे. सतत हलवत राहायचे एक दोन तीन मिनटं, चांगलं भाजून घ्यायचं. झालंय बेसन पीठ भाजून, काढून घेते मी. रश्श्याला पण छान उकळी आली इकडे. ते जरा गुठळ्या फोडून घ्यायचे तसे उलटण्याने. त्यामध्ये घालणार आहे वाटलेला हा हिरवा मसाला दोन चमचे. त्यानंतर घालायचा आहे लाल मसाला, थोडा प्रमाणातच घालायचं आहे. हळद पाव चमचा, धना पावडर, चवीपुरता मीठ. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं सगळं. पाणी नंतर घालायचं आहे, मसाल्यातच आधी मिक्स करायचं. लागलं पाणी तरच घालायचं, नाहीतर मसाल्यात पण होतं ते पीठ तयार. हातानेच मिक्स करून घेणार आहे. थोडंसं पाणी लागणार आहे, थोडंसं घालते.
असे बेसन पीठ भरून केले ना की खूप छान लागतात खेकडी. आता आपण भरायला घेऊ. हे वरचं कवर आहे ना, याच्यामध्ये भरायचे बेसन पीठ. यातलं मांद आहे ना ते छान लागतं बेसन पीठ भरल्यावर. असं थोडं थोडं बेसन पीठ आपल्याला भरायचे, जास्त भरायचं नाही, नाही तर ते बाहेर येतं रश्श्यात. असं थोडंसं भरायचं, असं या पद्धतीने भरायचे. मी सगळे भरून घेते, मग दाखवते. झालं आपलं पीठ भरून. मी अर्धच भरले कारण की रश्श्यामध्ये पीठ शिजतं ना मग वरपर्यंत येतं, म्हणून अर्धच भरायचं आहे पीठ. आता आपण रश्श्यामध्ये टाकूया. रश्श्याला उकळी आली आहे छान. गॅस कमी करायचा आहे आणि मग हे सोडायचे एक एक रश्श्यामध्ये. एक दहा पंधरा मिनटं शिजू द्यायचं आहे पीठ रश्श्यात. स्लो गॅसवरच होऊन द्यायचं आहे जरा दहा पंधरा मिनटं. झाकण ठेवायचं आहे. बघूया आपण झालं आहे का कालवण. झालं आहे आपलं खेकडीचं कालवण तयार. बघू शकता पीठ किती वरती आलंय फुगून, शिजलंय बरोबर. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.